गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या सततच्या पावसामुळे पंढरपूर तालुक्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली येथील शेतीला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला असून अतिवृष्टीमुळे येथील शेतकरी उद्धव कौलगे यांच्या 4 एकरांवरील शेवग्याच्या शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सलग झालेल्या पावसामुळे शेतीत सर्वत्र पाणीच पाणी झाले असून संपूर्ण झाडे मुळासकट उद्ध्वस्त झाली आहेत. सध्या शेवग्याच्या झाडांना बहर आलेला असताना एकाही झाडावर शेंग उरलेली नाही. फुलं आणि शेंगा दोन्हीही अतिवृष्टीमुळे पूर्णपणे सडून गेले आहेत. शेतकरी उद्धव कौलगे हे शेवगा शेतीमधील नामांकित शेतकरी म्हणून महाराष्ट्रात सुपरिचित आहेत. त्यांच्या शेतीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक शेवगा उत्पादक शेतकरी भेट देत असतात. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून ते शेवगा शेतीमध्ये उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात. परंतु यंदा त्यांच्या या प्रयत्नांना निसर्गानेच हरताळ फासला असल्याचे विदारी चित्र पाहावयास मिळत आहे. एकरी जवळपास 1 लाख रुपये खर्च करून उभी केलेली शेती आता उत्पन्नाच्या उंबरठ्यावर असतानाच निसर्गाच्या कोपामुळे उद्ध्वस्त झाली आहे. शेतकरी उद्धव कौलगे यांनी प्रशासनाकडे हात जोडून मदतीची मागणी केली आहे.
मी उद्धव कौलगे, पिराची कुरोली, तालुका पंढरपूर. मी माझ्या 4 एकर क्षेत्रामध्ये शेवग्याची नामांकित शेती केली. या शेतीत मला भरघोस 3 वर्ष उत्पादन मिळालं. पर यंदा इतका निसर्गानं कोप जे केला आहे की मला 4 एकर शेतामध्ये 1 लाख रुपये एकरी खर्च केला होता. माझ्याकडे महाराष्ट्रातलं शेतकरी शेती बघायसाठी येत होतं. मला वाटत होतं आणखी आपल्याला ह्यात जास्त प्रगती करून शेतकरी बऱ्यापैकी आपण ह्यात जोडायचं, पण असं झालं की माझ्यावरच पावसाचं इतकं मोठं संकट आलं की न सांगायचं झालं. माझ्या आता शेंग बाजारपेठेत महिना 15 सात चालू झाली असती, पण ह्या पावसामुळं शेंग बी आली नाही, कळी बी आली नाही, फुल नाही, झाडं आता पूर्ण मोकळी झाली. तर शासनानं माझ्याकडे ह्याच्यावर तात्काळ लक्ष घालून माझ्या जे काही व्यथा आहे त्या जाणून घ्याव्या होत्या आणि वस्तुस्थिती असेल तरच मला सरकारनं ह्याच्यात गुंतवावं. का तर माझ्यासारख्या शेतकऱ्यावर जर अशी संकट येत असेल तर आणखी शेतकऱ्यावर किती संकट आली ही जे त्या लक्षात आलं आहे. पण सरकारनं आमच्यासाठी कुठं तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून माझा लाख खर्च झाला आहे, पण निदान मला कुठं तर थोडं पुन्हा पुनर्जीवन करण्यासाठी कुठं तर सरकारनं मला माझी दखल घ्यावी. आमदार साहेबांना, खासदार साहेबांना आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेबांना ह्या गोष्टीकडे माझ्यावर बारकाईने लक्ष द्यावं आणि माझ्यासारख्या शेतकऱ्याला कुठं तर उभारी द्यावी, एवढीच माझी सरकारला हात जोडून विनंती आहे. एवढ्या शेतीचं नुकसान माझ्या चालू माझ्या 5-10 वर्षात कधीच झालं नव्हतं. एवढं नुकसान प्रचंड असं झालंय, न भरून निघणारी पोकळी आहे. तरी सरकारने ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन मला मदतीचा हात द्यावा, एवढीच माझी सरकारला विनंती आहे.